श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या सातारा जिल्ह्यातल्या कोरेगावमधील दी मॉडर्न इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज कोरेगाव या शाळेला आज आपण भेट देणार आहोत. कोरेगाव शहरातील अग्रमानांकित शैक्षणिक संस्था म्हणजे श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था. कोरेगाव शहरातील सर्वात जुनी शाळा म्हणून या शाळेकडे बघितलं जातं. या शाळेतले यावर्षी झालेले नाविन्यपूर्ण बदल म्हणजे इथली रंगरंगोटी तसेच शालेय परिसर अतिशय सुंदर असा करण्यात आलेला आहे. यामुळं ही शाळा आज कोरेगावमधील अतिशय सुंदर शाळा म्हणून ओळखली जाऊ लागलेली आहे. या शाळेला इतिहास आहे, त्याचबरोबर इथली गुणवत्ता, इथले जे उपक्रम हे संपूर्ण कोरेगाव तालुक्यामध्ये प्रसिद्ध आहेत. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेतल्या अग्रमानांकित शाळांमध्ये या शाळेचा समावेश होतो. सध्या या शाळेमध्ये अनेक बदल करण्यात आलेले आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षण देता येईल, त्यांना गुणवत्तापूर्ण बनवता येईल असे उपक्रम या शाळेमध्ये सध्या चालू आहेत. शाळेचे मुख्याध्यापक तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सगळ्यांच्या मदतीनं, सहकार्यानं, एकमेकांशी असणाऱ्या संवादातून ही शाळा आता बदलत आहे. या शाळेमध्ये पूर्वीपासून हजारो विद्यार्थी शिक्षण घेतात. आजही तितक्याच पटीनं विद्यार्थी इथं अध्ययनाचं काम करतात. ही शाळा म्हणजे शिक्षण महर्षी बापूजी साळुंके यांनी लावलेलं हे रोपटं अतिशय सुंदरपणे पद्धतीने वाढत आहे. इथले मुख्याध्यापक, शिक्षक त्यासाठी प्रयत्नशील आहेत. अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम करून ही शाळा आता आपले वेगवेगळ्या प्रकारचे बदल करत आहेत. आपल्या शैक्षणिक वातावरणात सुद्धा बदल केलेला आहे. विद्यार्थ्यांना चांगल्या सोयीसुविधा मिळाल्या तर ते उत्तम ज्ञान घेऊ शकतील. ग्रामीण भागातले विद्यार्थी या शहरामध्ये शिक्षण घेण्यासाठी येतात, ते चांगल्या पद्धतीचं हे जर शिक्षण त्यांना आनंददायी मिळालं तर निश्चितपणे त्यांची गुणवत्ता वाढेल, विद्यार्थ्यांना आकर्षण वाटेल, शाळेतली पटसंख्याही वाढेल. या दृष्टीने संपूर्ण वर्ग हे अतिशय सुंदर पद्धतीने रंगवण्यात आलेले आहेत. आता भविष्यातही या शाळेमध्ये अनेक प्रकारचं साहित्य, डिजिटल साहित्य उपलब्ध केले जाणार आहे. विद्यार्थ्यांबाबत अनेक प्रकारचं वैयक्तिक मार्गदर्शनामुळं या शाळेकडचा बघण्याचा समाजाचा, पालकांचा दृष्टिकोन आता बदलत आहे. या शाळेला नेहमी पालकांचं स- सहकार्य, शालेय व्यवस्थापन समिती, माता पालक संघ, शिक्षक पालक संघ तसेच वेगवेगळ्या स- समित्यांचं सहकार्य या शाळेला नेहमी उपलब्ध असतं. तसेच शाळेचे माजी विद्यार्थी असतील, शिक्षणप्रेमी असतील, संस्थेचे आजी माजी पदाधिकारी असतील, यांचंही लक्ष या शाळेकडे असतं. या शाळेला भव्य दिव्य असं मैदान उपलब्ध आहे, त्यामुळं या ठिकाणी खेळाडू निर्माण होण्यास वाव आहे. या शाळेला माजी विद्यार्थ्यांनी एक ॲरोचा प्लॅन दिलेला आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना स्वच्छ पाणी मिळेल याची काळजी या शाळेने घेतलेली आहे. निश्चितपणे कोरेगाव शहरातली ही शाळा संपूर्ण जिल्ह्यामध्ये नावलौकिक मिळेल. इथल्या सगळ्यांच्या पालकांच्या, शिक्षकांच्या मदतीनं, सहकार्यानं एकमेकांशी चांगला संवाद जर त्यांनी साधला तर निश्चितपणे आपण प्रगती करू शकतो, शाळेची गुणवत्ता वाढवू शकतो, हेच दाखवून दिलं या शाळेनं. या शाळेचं जर बघितलं तर भौतिक सुविधा संपूर्ण पूर्ण पूर्ण आहे. अशी ही शाळा, आपण या शाळेला नक्की भेट द्या.